नमस्कार श्रोते हो, आजच्या भागात आपण चौऱ्याऐंशीच्या पुढील ओव्या पाहूयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. जे धर्मालये म्हणिजे तेथे पांडव आणि माझे गेले असती व्याझे झुंजाचे नी, तरी तोची एतुला अवसरी काय कीजत असे येरी येरी, ते धडकरी कथन करी मज प्रती. तिये तिये वेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रळयी पस पसरले कृतार्थमुख, तैसे ते घनदाट उठावले एकवट, जैसे उसळले काळकुट्ट धरली कवन. ना तरी बडवा नळू साधुकला, प्रळय वाते पोखला, सागुरी सागरू शोषोनी उद्भवला अंबरासी. तैसे दळ दुर्धर नाना विहू परिकर, उम उवगमले भयासुर तिये काळी. ते देखोनिया दुर्योधने अभ्यरिले कवने माने, जैसे नागनिजे पंचानने गजघटाते. मंग द्रोणापासी आला, तया ते म्हणे हा देखिला, कैसा दळभारू उचलला पांडवांचा. गिरी दुर्ग जैसे चालते, तैसे विविध व्यूह संभवते, रचली अंथी बुद्धिमते द्रुपद कुमारे. अर्थात पुत्राच्या मोहाने मोहित झालेला धृतराष्ट्र संजयास म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्राचे काय वृत्त काय वृत्त आहे ते मला सांग. ज्या कुरुक्षेत्राला धर्माचे ठिकाण असे म्हणतात तेथे माझे व पंडूचे पुत्र युद्ध करण्यासाठी गेले आहेत, तरी त्या परस्परात एवढ्या वेळपर्यंत काय करीत आहेत ते मला लवकर सांग. त्यावेळी संजय म्हणाला, ज्याप्रमाणे महाप्रलयाच्या वेळी काळाचे तोंड पसरलेले असते, त्याचप्रमाणे पांडवांचे सैन्य खवळले.
सर्व पांडव सैन्य एकत्र जमून एका रोखाने सज्ज झाले तेव्हा त्यांना कोण आवरणार? ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे काळकुट्ट विष उसळलेले असते त्याला कोण शमवणार? किंवा वडवानळ पेटून तो प्रलयवाताने भडकल्यावर ज्याप्रमाणे समुद्रातील पाण्याचे शोषण करून आकाशापर्यंत प्रदीप्त होतो, त्याचप्रमाणे पांडवांचे भयंकर सैन्य नाना प्रकारच्या व्यूहरचनेने तयार केलेले असल्यामुळे त्यावेळी ते अतिशय भीसूर दिसले. परंतु ज्याप्रमाणे सिंह हत्तीच्या कळपाला तुच्छ मानतो, त्याचप्रमाणे दुर्योधनाने पांडवांचे ते सैन्य तुच्छ मानले. मग द्रोणा द्रोणाचार्याजवळ येऊन म्हणाला, पांडवांचे सैन्य कसे उसळले आहे पाहिले ना? बुद्धिमान अशा द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने त्या सैन्याची अशी चमत्कारिक रचना केली आहे की त्या चालत्या डोंगरी किल्ल्याप्रमाणे दिसत आहे. जो का तुम्ही शिक्षा पिला, विद्या देऊनी कुरठ गेला कुरठ केला, तेने हा सैन्य सिंहू पाखरिला. देख देख. अनिकही असाधारण जे शास्त्री शास्त्री शस्त्री प्रवीण, क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती, जे बळे प्रौढी पुरुषे भीमा अर्जुना सारखे, ते सांगेन कौतुके प्रसंगेची. येथे युयुधानु संभटू आला असे विराटू, महारथी श्रेष्ठू द्रुपद वीरू, चेकितान धृष्टकेतू काशीराज वीर विक्रांतू, उत्तमौजानुप्रनाथू शब्य देखे. हा कुंती भोज पाहे, येथे युधामन्यु आला आहे, आणि पुरजितादी राय हे सकळ देखे. हा सुभद्रा हृदयनंदनु जो अपुर न वर्जनु, तो अभिमन्यु म्हणे दुर्योधनु. देखे द्रोणा. अनिकही द्रौपदी कुमार, हे सकळही महारथी वीर, मितीने निजे पर्यापार मीनले असती. अर्थात ज्या धृष्टद्युम्नाला तुम्ही विद्या दान करून विद्येचे आगार केले, त्यानेच हा सेना समूह चोहीकडे पसरविला आहे. तो पहा तरी खरा. याशिवाय आणखी शस्त्रास्त्रात प्रवीण व क्षात्रधर्मात निपुण असे महान योद्धे आहेत, जे बलाने, योग्यतेने व पुरुषार्थाने भीमार्जुनासारखेच आहेत. त्यांचे सहज प्रसंगानुसार मी वर्णन करतो.
या ठिकाणी महायोद्धा युयुधान, विराट राजा आणि श्रेष्ठ महारथी द्रुपद राजा हेही आले आहेत. चेकितान, धृष्टकेतू, पराक्रमी असा काशीराज, नृपश्रेष्ठ उत्तमौज व शैब्य राजा याजकडे पहा. हा कुंतीभोज पहा. येथे युथा युधामन्यू आला आहे आणि पुरुजित इत्यादी सर्व राजेही आले आहेत. दुर्योधन म्हणाला, हा पहा सुभद्रेच्या अंतःकरणाला आल्हाद देणारा तिचा मुलगा, जो प्रति अर्जुनच असा अभिमन्यू. तैसेच आणखी हे द्रौपदीचे पुत्र व सर्व महारथी, ज्यांची गणती करता येत नाही असे अपरिमित वीर या ठिकाणी जमले आहेत. आता अमुच्या दळी नायक, जे रूढ वीर सैनिक, ते प्रसंगे ऐक सांगजती. उद्देशे एक दोनी जायजती बोलोनी, तुम्ही आदी करुनी मुख्य जे जे. हा भीष्म गंगानंदनु, जो प्रताप तेजस्वी भानु, रिपुगंज पंचाननु कर्णवीरू. या एका काचैनी मनोव्यापारे, हे विश्व होय संहारे. हा कृपाचार्यु न पुरे एकलाची, येथे विकर्ण वीरू आहे. हा अश्वत्थामा पैल पाहे, याचा आडदरू सदा वाहे. कृतार्थुमनी समी सीमिती जय सीमिती जयो सोमंदती. ऐसे अनेकही बहुत आहाती, जयाचिया बळामिती. धाताही नेने धाताही नेने जे शास्त्रविद्या पारंगत, मंत्र अवतार मूर्त, हो का जे अस्त्र जात. येथोनी रूढ हे अप्रतिमल जगी, हे अप्रतिमल जगी, पुरता प्रतापू अंगी, परी सर्व प्राणे मजची लागी आराईले असती. पतिव्रतेचे हृदय जैसे, पती वाचूनी न स्पर्शे, मी सर्वस्व या तैसे सुभोटासी. अमुच्या या काजाचे निया पाडे, देखती आपुले जीवित थोकडे, ऐसे निरवधी चोखडे स्वामी भक्त. झालेली सेवा श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी अर्पण करते. ओम नमो ज्ञानेश्वरा.